नमस्कार, मी संदीप मारुती मागाडे, खारघर भारतीय जनता पार्टी अध्यक्ष, अनुसूचित जाती. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी व आमचे आमदार माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब व परेश दादा ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून ह्यांनी आपल्या खारघरमध्ये एक सुंदर प्रोग्राम आयोजित केलेला आहे. जी दीपावली आहे, त्या दीपावलीचा सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देत आहोत आणि त्या दीपावलीच्या शुभ मुहूर्तावरती आपण शनिवारी अठरा ऑक्टोबरला खारघरमध्ये सेक्टर बारा गावदेवी मैदानावरती अतिशय मराठी सुंदर प्रोग्राम आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या त्या प्रोग्राममध्ये स्वप्नील बांदोडकर यांचा मराठी गीतांचा सुंदर प्रोग्राम आहे. सर्वांना मी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन सर्वांना आमंत्रित करत आहोत की ह्या प्रोग्राममध्ये सहभागी व्हा, सामील व्हा व आनंद आनंद साजरा करा. जय भीम, जय महाराष्ट्र.